नमस्कार, मेरा नाम है वैशाली पाल। MediaPlus के आज के बुलेटिन में आपका स्वागत है। तो चलिए देखते हैं आज की कुछ ताज़ा खबरें।
अजूनही युद्धजन्य परिस्थिती संपली नसून सीमेवर आपल्या हिंदुस्थान देशासोबत पाकिस्तानने सुरू केलेल्या उघड उघड युद्धात आपले शूरवीर सैनिक प्राणपणाने निकराने लढा देत आहे. जल, वायू, स्थल या तिन्ही आघाड्यांवर हिंदुस्थान पकड्यांना मुंहतोड जबाब देत आहे. या धर्मयुद्धात आपलाही देश कर्तव्याचा खारीचा वाटा असावा यासाठी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार कल्याण संपर्क प्रमुख गुरुनाथ खोतसाहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना डोंबिवली पश्चिम शहर शाखेच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली भव्य असे महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या भव्य महारक्तदान शिबिराला मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी झाले होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्याण जिल्हा प्रमुख दीपेश पुंडलिक म्हात्रे, शिवसेना डोंबिवली शहर प्रमुख प्रकाश भाऊ तेलगोटे, संजय पाटील, विलास म्हात्रे, भैया पाटील, सूरज पवार, श्याम चौगुले, रिचा कामटे, आदित्य पाटील, प्रवीण विरकुड, प्रमोद कांबळे, सूर्यकांत पवार, सूरज नितीन पवार, शेखर चव्हाण, सुनील पवार, विलास भोईर, राकेश मोहिते, किशोर सोनी, प्रकाश कदम, राजेश सावंत, प्रियांका विचारे, लक्ष्मी कांबळे, सुरेखा सावंत, निशा रेडीज आदी कार्यकर्ते, पदाधिकारी व महिला आघाडी यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब व आदित्य ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार पूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या काळामध्ये युद्धाच्या पार्श्वभूमीवर रक्तदान घेण्याचं आमच्या पक्षाकडनं सांगण्यात आलं होतं. त्यानिमित्तानं आज डोंबिवली शहर शाखेमध्ये आमचे शहर प्रमुख प्रकाशजी तेलगोटे असतील, आमचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, महिला आघाडी असेल, यांच्या माध्यमातून आज रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे.
संकल्पना काय सवालच नाही आहे. ॲक्च्युली आमचे पक्षप्रमुख आदेश आम्हाला दिला की जे चाललं आहे आजच्या तारखेला, हे दोन चार दिवस चालू आहे, युद्ध चालू आहे, त्या भारतीय जवानांची बऱ्याच पाच जे आक्रमण चालू आहे पाकिस्तानचं, त्याच्याविरुद्ध आपलं भारत लढत आहे. जखमी सगळ्या शिवसे सैनिकांना र अविरत रक्तपुरवठा व्हावा या उद्देशाने पक्षप्रमुखांनी सांगितलं की रक्तदान शिबिर लावण्यात यावं आणि आपल्या सैनिकांना रक्ताची गरज आहे, अति पुरवावी. याचं औचित्य साधून आज आम्ही या हे आपलं कार्यक्रम करत आहे.
डोंबिवली शहर शाखा यांच्या वतीने आज भव्य दिव्य असे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. भारत पाकिस्तान या सीमेवर जे काही युद्ध युद्धजन्य परिस्थिती आज उद्भवलेली आहे, या ठिकाणी असंख्य सैनिक जखमी झालेले आहेत किंवा यापुढे जी परिस्थिती उद्भवणार आहे त्यावेळेला रक्ताचा पुरवठा कुठेही कमी पडू नये म्हणून माननीय पक्षप्रमुखांनी आदेश दिले की प्रत्येक विभागवाईज तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित करा. त्यांच्या या आदेशाला वंद्य मानून आम्ही शहर शाखेतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. हे रक्तदान फक्त भा भारतीय सीमेवर जे आपले सैनिक लढतायत यांना एक मदत, एक खारीचा वाटा नागरिक म्हणून आम्ही उचलणार आहोत. या प्रसंगी एक नागरिक म्हणून एवढंच म्हणावं वाटतं की भारतीय नागरिक भारत भारतीय नागरिकांचा घास रोज अडतो ओठी, सैनिक हो तुमच्यासाठी, सैनिक हो तुमच्यासाठी.
एक छोटासा उपक्रम राबवावा आणि त्या आदेशाचं पालन करून आमचे सर्व सर्वांचे लाडके असे कल्याण जिल्हा प्रमुख सन्माननीय दीपेशजी म्हात्रे साहेब यांनी आमच्या शहर प्रमुखांना आदेश दिले आणि त्या आदेशानंतर आज या डोंबिवली शहरात हे भव्य दिव्य असं हे रक्तदान शिबिर होत आहे. आणि या रक्तदान शिबिरात मला ह्या मातृदिनाच्या निमित्ताने जे रक्तदान करायला मिळत आहे त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे पक्षाचा आणि मला खूप असा सार्थ अभिमान वाटतो. धन्यवाद.
आज खरं तर आम्हाला या देशावर या दोन दिवसापासून जे आक्रमण केले पाकिस्ताननी, त्यानंतर सर्व या देशातील जनता त्रस्त होती आणि त्याच उद्देशाने आपल्या देशातील तिन्ही दलाचे सैनिक, कमांडर सगळ्यांनी आक्रमकपणे पाकिस्तानवर ज्या पद्धतीने अतिक्रमण केलं आहे, म्हणजे हल्ला केला आहे, त्यामुळे आम्ही सगळेजण कुठेतरी शिवसैनिकांना बळ देण्यासाठी जिल्हा प्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार आजच्या या शहरामध्ये भव्य दिव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या आयोजनामध्ये सर्व डोंबिवलीतील सर्व म्हणजे आमचे पदाधिकारीच नव्हे तर नागरिक, महिला आघाडी आणि इतर महिला सगळ्यांनी चांगल्या प्रकारे संवाद साधून आमच्याशी रक्तदान शिबिर, रक्त देण्याचा देशासाठी एक प्रयत्न केला आहे.
भारत माता की भारत माता की वंदे, जय जवान.
जय जय जवान, जय किसान.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
सुन बेटा पाकिस्तान, बाप है तेरा हिंदुस्तान.
मुर्दाबाद.
सुन बेटा पाकिस्तान,
बाप है तेरा हिंदुस्तान,
सुन बेटा पाकिस्तान.
बाप है तेरा हिंदुस्तान.
ये थी आज के बुलेटिन की कुछ ताज़ा खबरें। ऐसी ही ताज़ा खबरों के लिए हमारे साथ बने रहिए। तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र।